माझ्या गणान घुंगरू हलवलं, गौरीला धावल हा. माझ्या गणान घुंगरू हलवलं, गौरीला धावल. एका वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला धावल.
सुपरस्टार असे आनंद गजाकोश हे दिलदार व्यक्तिमत्व आणि रंगीन व्यक्तिमत्व नवतरुण मित्र मंडळाच्या पूजा राजाला सदिच्छा भेट देण्यासाठी आले. सालाबादप्रमाणे याही वर्षी आनंद मंडळाला योगदान दिल्याबद्दल, सदिच्छा भेट दिल्याबद्दल आनंद गजाकोश आनंद मित्र परिवाराचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी सर्व रहिवाशांना आणि विभागातील नागरिकांना विनंती करतो, आनंदच्या ज्या काही पोस्ट असतील, रील्स असतील, त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा. इलेक्ट्रिशियन आनंद गजाकोश रील्समधनं आपण जसं विभागातील नागरिकांचं आणि लहान मुलांचं जसं मनोरंजन करता, ते आपण सर्व सोशल मीडियाच्या
हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी.
राजा एक दिवस नक्कीच पूर्ण करेल, त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. तो की आनंद तुझ्या मनात असणारे तो बोल आणि तुझी एक छोटीशी कला आमच्या समोर.
दोन शब्दात बोलणार आहे. माझे नाव आनंद मारुती गजकर, विशेष कार्यकारी अधिकारी व समग्र रील्सचा. आता मला माझ्या व्हिडिओ बघता म्हणजे मी खुश आहे. आज तुम्ही बोला माझ्या मंडळात भेट द्या, मी येणार. गरीब मंडळाला पहिल्या वर्षी भेट दिला, दुसऱ्या वर्षी पण भेट दिला. आज मला खूप छान वाटलं. पूजा कॉम्प्लेक्सचा राजा आणि छान मूर्ती आहे, एकदम मोठी मूर्ती जबरदस्त केलेलं आहे. वाटलं या यंग पिढीने पोरांनी जबरदस्त डेकोरेशन थोडं छान वाटलं. आणि आज पूजा बी छान केली यांनी मस्त. हे बोलले माझ्याकडे एका भेट द्या, आम्ही येतो, तुम्ही बोलले तसे आम्ही आहे. आणि आज या मंडळाला माझ्याकडून धन्यवाद. पूजा कॉम्प्लेक्सचा राजा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
गौरी नाईक बिल्डर बरोबरचे ज्येष्ठ समाजसेवक विश्वनाथ शेठ गायकवाड यांच्या सालाबादप्रमाणे याही वर्षी मंडळाला आणि आपल्या पूजा कॉम्प्लेक्सच्या राजा.
माझ्या गणान घुंगरू हलवलं, गौरीला धावल. एका वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला दावल.
एका वर्षानं आपलं दर्शन.